नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. सर्वप्रथम तुम्हाला नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे घटस्थापना, म्हणजे घटस्थापनेचा आज आहे पहिला दिवस देवीच्या. आणि मी माझी पूजा झाली आहे, फक्त आता आरती आणि देवीचा जो माझ्याकडे ग्रंथ आहे छोटासा तो वाचायचा आहे. तर चला मग मी कशी पूजा मांडली ते तुम्हाला दाखवते.
घट मांडण्यासाठी पहिले लाल आणि पिवळ्या अक्षदा तयार करून घ्यायच्या. म्हणजे मी घट नाही मांडणार आहे, फक्त दिवा लावणार आहे. तर दिवा लावण्यासाठीच आणि त्याचं अष्ट कमल तयार करायचं आणि त्यामध्ये मग आठ पाकळ्या करून त्यामध्ये पिवळ्या अक्षदा भरायच्या आणि त्यावर छोटासा तांब्याचा किंवा स्टीलचा कोणताही गडवा ठेवायचा. त्यावर हळदी कुंकवाने स्वास्तिक काढायची आणि गडव्यावर छोटी प्लेट ठेवायची आणि त्यावर मग दिवा लावायचा. आणि अशा प्रकारे मी दिवा लावून घेतला. आणि हा माझा मंगल कलश आहे, म्हणजे रोजच राहत होतो, मी काही घट मांडत नाही एक्स्ट्रा असा. आणि छान देव घासून पुसून स्वच्छ केले आणि त्यानंतर देवाची पूजा करून घेतली. आणि माझ्याकडे दुर्गा माता आणि तुळजाभवानीची मूर्त आहे, तर छान त्यां छान त्यांना छान नवीन कपडे घेतले, आसन नवीन घेतलं. आणि हे बघा अशा प्रकारे ही तुळजा ही दुर्गा मातेची मूर्ती आहे आणि इकडल्या साईडची तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे. तर अशा दोन मूर्त्या आहे आणि छान पूजा करून घेतली. आणि त्यानंतर आता फक्त आरती राहिली होती माझी. तर पहिले मी अध्याय वाचून घेते. माझ्याकडे देवी महात्म्य म्हणून हा ग्रंथ आहे, तर त्याच्यातली त्याच्यात सोळा अध्याय आहे. त्याच्यातला रोज एक अध्याय वाचते आणि शेवटच्या दिवशी मग पूर्ण अध्याय वाचून घेते.
गणपती बाप्पा की जय, गजानन महाराज की जय.
आणि आता आरती करून घेणार.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी जय जय लक्ष्मी मा, मैया मेरी पार करो, झोली फैलाए खाली, मैया भंडार भरो.
अशा प्रकारे छान पूजा करून घेतली. आणि आपण मन लावून केलं ना की सगळे छान होते. आता माझ्याकडे नवीन वस्त्र नव्हते, पण मला घ्यायचे होते, ते मनात वाटत होतं की कुठंतरी नवीन वस्त्र घ्यावं बा म्हणून. पण मग समोर माझ्या घरासमोर एक छोटंसं दुकान आहे, तर तिथे जाऊन पाहिलं तर मला तिथे नवीन वस्त्र मिळाले. मग मी ते घेऊन आली आणि छान दुर्गा मातेला आणि भवानी मातेला छान घालून दिले आणि अशा प्रकारे पूजा घालून करून घेतली. आणि त्यानंतर आता मी उपवासाचे डोसे बनवून घेणार आहे. तर त्यासाठी मी सकाळीच साबुदाणा आणि भगर भिजत घातला होता, तो मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. त्यानंतर शेंगदाणे भाजून त्याची चटणी बनवून घेतली आणि नंतर आता भाजी फोडणी घालणार आहे. तर भाजीसाठी पहिले कढईमध्ये तेल तापवून जिऱ्याची फोडणी दिली, कारण उपवासाला काही मोहरी चालत नाही त्यामुळे. आणि त्यानंतर मग मिरचीचा ठेचा खलबत्त्यामध्ये मिरची ठेचून घेतली होती तर ते टाकले आणि सेंधव मीठ टाकलं आणि त्यानंतर मग आलू टाकून दिले. तुम्हाला जर तुम्ही सांबार खात असेल उपासाला तर तुम्ही सांबार पण टाकू शकता. आणि त्यानंतर मग डोसे बनवून घेतले. आणि डोसे बनवल्यानंतर मग डोसे, चटणी आणि आलूची भाजी अशा प्रकारे तिन्ही वस्तू माझ्या तयार झाल्या. तर हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know.
अशा पद्धतीने मी डोसे बनवून घेतले. या डोसे खायला आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.